गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. धर्माचरण. भगवंतांनी धर्म स्थापन करताना मानव जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त कसा होईल याची माहिती दिली आहे. ब्रह्मदेवाने पृथ्वी निर्माण केल्यावर भगवंतांनी मानवाच्या हातात चार वेद दिले. या वेदांचे आचरण कर, यातूनच अध्यात्म निर्माण होईल, त्यातूनच पृथ्वीचं पोषण होईल व या मानवाला ज्ञानाची प्राप्ती होईल व पाहिजे त्या इच्छा पूर्ण होतील असा महाविष्णूंनी आशीर्वाद दिला व वेदांची परंपरा सुरू झाली. वेदांचे अध्ययन करेल त्याचे कल्याण होईल, पण नुसते श्रवण करणाऱ्याचे सुद्धा कल्याण होईल. धर्मामध्ये सत्य व अहिंसा ही फार मोठी तत्त्वे आहेत. अहिंसा तत्व पाळताना आपण स्वतःहून कोणाचीही हत्या करू नये किंवा मुखाने कोणाचीही हत्या करायला सांगू नये. काही लोक व्यवहार सांभाळण्यासाठी धर्म सांभाळत नाहीत, कारण धर्माचे नियम आडवे येतात. ज्यांना हा धर्म सांभाळणे जमत नाही त्यांनी जे धर्म सांभाळतात त्यांना मदत करावी, त्यांच्या कार्यात हातभार लावावा. कोणी कितीही पैशाने श्रीमंत झाला तरी त्याला धर्म सोडता येत नाही. आपण जो देवधर्म करतो तो मनपूर्वक केला पाहिजे. धर्माच्या परंपरा आहेत त्याप्रमाणेच वागले पाहिजे. धर्म हा भगवंतांनी स्थापन केलेला आहे. भगवंतापेक्षा कोणीही श्रेष्ठ असूच शकत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही धर्म माना. धर्म कधीही सोडू नका. धर्मशास्त्र असे आहे की ज्यांनी धर्मग्रंथाचा अभ्यास करून त्यावर नवीन पुस्तके लिहिली आहेत किंवा प्रवचने केली आहे, त्याच्या प्रसार कार्यात प्रामाणिक प्रयत्न केले आहेत, त्यांची सेवा ईश्वरचरणी रुजू होत असते. आपल्या धर्मात स्त्रियांची योग्यता मानलेली आहे, म्हणूनच तिला अर्धांगिनी म्हटले आहे. तिला पुरुषांच्या बरोबरीचे स्थान आहे. मीराबाई, जनाबाई यांची भक्ती नामस्मरणाच्या उत्कुट उत्कटतेमुळे श्रेष्ठ प्रकारची ठरली व देवांनी त्यांना दर्शन दिले. स्त्रियांमुळे चांगले संस्कार व धर्मप्रवृत्ती निर्माण होते. स्त्रियांनी धर्माचरण जरूर करावे. मनाला आनंद निर्माण करण्यासाठी धर्माची स्थापना झाली. धर्म शिकवण्यासाठी अनेक अवतारी पुरुष जन्माला आले. धर्म ही काय चीज आहे हे त्यांनी सांगितले. धर्म आचरला असता मनाला शांती लाभते व तो आचरून मोक्षापर्यंत कसे जाता येते हेही त्यांनी शिकवले. हे सर्व जेव्हा मानवाला कळायला लागले तेव्हा तो धर्म आचरण करू लागला. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.